मोदी राहुल बारामतीत मतांसाठी येणार आहेत का असा सवाल केला गेलाय. फडणवीसांच्या त्या वक्तव्याला शरद पवारांनी प्रत्युत्तर दिलंय.
की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे.
काही लोक सांगतात की ही निवडणूक आता सांगितलं गेलं ही स्थानिक नाही आहे, ती मोदी आणि राहुल गांधी यांच्यात आहे. आता बारामती लोकसभेला काही राहुल गांधीच यायचं आहे, तो मत मागायचा का मोदी मागायचे तो? हा, काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री करण्याच्यासाठी द्या. आता हे एक नवीन निघालं.
शरद पवार यांच्या टीकेला फडणवीसांनी काय प्रत्युत्तर दिलंय पाहूया.
असं आहे की माझा पलीकडचा सवाल आहे की मग त्या ठिकाणी शरद पवार साहेब देखील उमेदवार नाही आहेत. त्याच्यामुळे मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सुनेत्राताई पवार निवडून आल्या तर मोदीजींकरता हात उंच करतील आणि सुप्रियाताई निवडून आल्या तर राहुल गांधींकडनं हात उंच करतील. म्हणजे सुनेत्राताईंना दिलेलं मत हे मोदीजींना मत आहे, सुप्रियाताईंना दिलेलं मत हे राहुल गांधींना मत आहे. इतकं स्पष्ट सांगितलंय. आता काही लोकांना समजून घ्यायचं नाही आहे तर त्याला मी काही करू शकत नाही.
Maharashtra में कब तक सीट पूरी घोषणा हो जाएगी, क्या है?
कि महाराष्ट्र में बहुत कम सीटें हमारी बची है, जो सीटें बची वो।